नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण या साडीपासून one-piece तयार करणार आहोत. पदरापासून टॉप करणार आहे आणि खालचा घेर या आतल्या साडीपासून करणार आहे. बॉर्डर कट करून मी नंतर लावणार आहे. इथे मी अस्तर घेतलेलं आहे, 4 पदरी अस्तर घेतलेले आहे, डबल केलेलं आहे. म्हणजे आता इथं टॉपची आपण पूर्ण उंची घेणार आहोत. टॉपचा पार्ट वेगळा करणार आहे आणि खाली घेर umbrella घेर वेगळा करणार आहोत. त्याच्यासाठी इथे कटिंग दाखवते. आता टॉपसाठी मी उंची 16 इंच घेतलेली आहे, पूर्ण उंची वरच्या टॉपची. मार्किंग करून घेतलं आणि लाईन ओढून घेतली खाली. आता इथे शोल्डर मी 7 इंच घेतलेले आहेत, खाली पण 7 इंचावर मार्किंग करते. आता मुंड्यासाठी पण मी 7 इंचच घेणार आहे. आता ही लाईन ओढून घेते. इथे मी छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच घेतलेला आहे. छाती 38 आहे, 38चा चौथा भाग 9.5 इंच प्लस 2 इंच मार्जिन. लूजिंग लागतं टॉपसाठी, त्याच्यासाठी मी 2 इंच घेतलेला आहे. इथे पहा, छातीचा चौथा भाग हा आहे 9.5 आणि हे प्लस 2 इंच मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे. इथे आता वेस्टसाठी मी मार्किंग करते 12 इंचावर. वेस्टचा पण चौथा भाग प्लस 2 इंच, तुमची जेवढी असेल तेवढं घेऊ शकता. इकडे मी तेवढंच घेतलेलं आहे, 2 इंच एक्स्ट्रा. कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच एक्स्ट्रा, 1 इंच आपलं टक्समध्ये जाणार आहे. आता इकडे मी 1.5 इंच मुंड्याचा आकार देण्यासाठी मार्किंग करते. शोल्डर आणि मुंड्याचा मध्य काढून गोलाकार दिलेला आहे. इकडे 2.5 इंचावर मी गळ्याची रुंदी टाकलेली आहे. गळा आपला 7 आहे, मागे आणि पुढे सेम गळा आहे म्हणून मी 2.5 इंचाची रुंदी टाकलेली आहे. आता इथेही 2.5 इंच आणि मार्किंग करून घेते. हा चौकोन तयार करून गळ्याचा गोल आकार देते. दोन्ही गळे गोलच हवे आहेत. आता इथे टक्स मारते 11 इंचावर, इकडून 4.5 इंचावर असं मोजून मार्किंग व्यवस्थित करून घेते. इकडून 4.5 इंच फोडून आता हा अर्धा इंच इकडे, अर्धा इंच इकडे, असं मागे आणि पुढे दोन्हीकडे आपण टक्स मारणार आहोत.
हे आता मागचा भाग रेडी झालेला आहे. इथे अर्धा इंच वरती असा गोलाकार द्यायचा, कारण ते शिलाई केल्यानंतर खाली गळलं जातं, त्याच्यामुळे हा थोडासा अर्धा इंचाचा इथे वरती शेप द्यायचा. हा फक्त अर्धा इंच ते 1 इंच दिला तरी चालतो. आता इथे पुढच्या भागासाठी याच्यावरच मार्किंग करते. अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे मुंडा आणि 1 इंच क्रॉसमध्ये आणि हा आकार देऊन घेतलेला आहे पुढच्या मुंड्याचा. आता हे आपले दोन्ही भाग एकत्र रेडी झालेले आहेत. गळा जर तुमचा डीप असेल तर इथे तुम्ही पाव इंच गळ्याच्या साईडला घेऊ शकता आतमध्ये, पण इथे आता गळा डीप नाही आहे त्याच्यामुळे क्रॉसमध्ये मी काही घेतलं नाही पाव इंच, सरळच कट करणार आहे सगळं, मागचा आणि पुढचा भाग. आता हे मी कटिंग करून घेते मार्किंगवर. अगोदर मागचा भाग काढून घेते. गळे दोन्ही सेम आहेत त्याच्यामुळे सेमच कट केलेले आहेत. आता हा बॅकचा पार्ट बाजूला ठेवून पुढचा पार्ट आहे त्याचा मुंडा कट करून घेते. बाकी सगळं सेम ठेवणार आहोत, फक्त मुंडाच आकार दिलेला आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे बॅक साईड, त्याच्यावर पण आपण टक्स मारून घेऊया. पुढचा टक्स मारला तसंच 11 इंच, खालून पण तुम्ही चेक करू शकता 5 इंचावर आणि अर्धा अर्धा इंच इकडे, अर्धा इंच तिकडे, अर्धा इंच असा. आता इथे मी घेरासाठी अस्तर घेतलेला आहे. हे असं क्रॉसमध्ये घेर टाकण्यासाठी घेतलेलं आहे. आता इकडे मी 10 इंचावर मार्किंग केलेलं आहे. वरतून खाली असं 12 इंच होतं. 10 इंच म्हणजे आपला घेर जो आहे तो याच्यात बसला पाहिजे म्हणून मी 10 इंच घेतलेला आहे, कारण आपण 12 इंचाचा घेर घेतलेला आहे. 1 इंच टक्समध्ये जाणार आणि ते 11 इंच राहणार. मग असा हा गोलवा आकार दिला, कारण umbrella कट आहे त्याच्यामुळं हा गोलवा आकार 1 इंच वाढला जातो. असं सरळ क्रॉसमध्ये जर 10 असेल तर असं आपण गोलाकार दिल्यानंतर 1 इंच वाढला जातो. हा आपण आकार देऊन घेऊया असा अम्ब्रेलासाठी. घेरासाठी हा कट करणार आहे मी अस्तर. आता हे गोल आकार पण तुम्हाला मोजून दाखवते. हे बरोबर 11 इंच झाले आहे, म्हणजे आपला वरचा टॉप इथे जॉईंट बरोबर होईल. हे पहा, हे 12 इंच आहे, 1 इंच आपलं टक्समध्ये जाणार आणि हा 11 इंचाचा टॉपचा पार्ट रेडी होणार आहे. आता इथे उंची घेतलेली आहे मी, वरती 16 इंच सोडून द्यायचं आणि खाली जेवढी तुमची उंची असेल तेवढं हे घ्यायचं. आता मी 34 इंच घेतलेलं आहे, 50 इंच आपली रेडी उंची होणार आहे, त्याच्यासाठी मी 34 इंचावर मार्किंग करते. हे आता वरपासून खालपर्यंत आपण 34 34 असं गोलाकार मेजर करून घ्यायचं, कारण 16 इंच आपल्या वरती टॉपला गेलेला आहे आणि हे 34 बरोबर 50 इंचाचा आपला हे घेर होणार आहे, म्हणजे वरपासून खालपर्यंत one-piece. आता हा घेराचा तुम्ही आकार पण चेक करू शकता, हा किती घेर आहे. हे एका साईडला 35 आहे, म्हणजे 35 इंच, 35 दुनी 70 इंच हे एका साईडचं आपलं गोलवाचा आकार झालेला आहे. आता हे आपण कट करून घेऊया. हा पुढचा भागासाठी आपण कटिंग केलेला आहे. हे जे वरती राहिलेलं आहे तिथं जॉईंट करावं लागणार आहे आपल्याला, कारण अस्तरचा पन्ना कमी असतो, त्याच्यामुळे हे आपल्याला असं अस्तर जॉईंट करून घ्यावं लागणार आहे. मी आता हे बरोबर मार्किंग करून घेतलेला आहे, खालचा भाग त्याच्यावरच हे ठेवलेलं आहे आणि हाही भाग आपण कट करून घेऊया. हा फक्त पुढचा भाग आहे, मागचा भाग आपण अजून काढणार आहोत. म्हणजे पूर्ण आपला जो घेर आहे तो 120 इंचाचा होणार आहे. फुल घेरवाला हा one-piece आहे. हे पहा, हे डबल आहे, म्हणजे हे पुढच्या साईडचंच डबल आहे. खाली जॉईंट करायची गरज नाही, हे फक्त वरच्या साईडला मी जॉईंट केलेलं आहे. अर्धा अर्धा इंच असं शिलाईमध्ये जाणार आहे, ते बरोबर मी मार्किंग करून ठेवलेलं आहे, पिना लावून ठेवलेले आहेत. आता हा जे राहिलेला अस्तर आहे त्याच्यात आपण मागचा भाग काढणार आहोत. मागचा भाग पण तसाच काढायचा आहे, क्रॉसमध्ये मी टाकलेला आहे हे अस्तर. आणि पहिला आपण जसा काढला त्याच्यावरच हा पण काढणार आहोत. त्याच्यावरच मी पहिला काढलेला अंथरून घेते आणि मार्किंग करून घेते 35 इंचावर, वरती 10 इंचावर. आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून टाकते. इथेही आपल्याला जॉईंट करावंच लागणार आहे अस्तर. हे क्रॉसमध्येच घ्यावं लागतं कारण umbrella आहे त्याच्यामुळे. आता इथे आपण हे राहिलेलं कापड जॉईंट करून घेऊया. अर्धा इंच असं टाचण्या लावूनच ठेवायच्या आणि नंतर कट करायचं, म्हणजे ते शिलाईमध्ये व्यवस्थित जाणार आहे तेवढं टाचण्या लावून ठेवलेल्या आहेत. आता हा मागचा आणि पुढचा घेर तयार झालेला आहे, सेम कट केलेला आहे, दोन्ही घेरमध्ये पिना लावलेल्या आहेत जॉईंट करायच्या तिथे. आता इथे आपण बाहीसाठी कटिंग करूया. इथेही मी 4 पदरी अस्तर घेतलेला आहे, डबल केलेला आहे. म्हणजे इथे आता 15 इंच आपल्याला रेडी हवे आहेत, तर मी 16 इंच घेतलेला आहे. मुंड्यासाठी 3.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे.
आता ही लाईन ओढून घ्यायची. 10 इंचाची घडी घेतलेली आहे. 2 इंच आतमध्ये मी असं मार्किंग करून क्रॉसमध्ये जॉईंट केलेला आहे आणि मुंड्याचा आकार दिलेला आहे. मागच्या मुंड्याचा आकार आहे हा आणि हा पुढच्या मुंड्याचा. खाली आता जेवढा घेर असेल तेवढा आपण मार्किंग करून घेऊया. 5.5 इंच मी केलेलं आहे मार्किंग, 1.5 इंच मार्जिन ठेवलेलं आहे. हे आता जॉईंट करून घेऊया आणि हेही कटिंग करून घेऊया. हे आता कटिंग झालेलं आहे बाहीचं. हे बॅक पार्ट आहे, हा फ्रंट पार्ट आणि हा घेर आहे अम्ब्रेलाचा. हे आता अस्तर कटिंग झालेलं आहे. इकडे साडी घेतलेली आहे मी. आता हा पदराचा भाग आहे, तिथे मी पुढचा आणि मागचा भाग ठेवते. बॉर्डर आपण काढून ठेवणार आहोत पूर्ण साडीचे. हे बरोबर असं अरेंज करून घ्यायचं, डिझाईन व्यवस्थित आली पाहिजे. ही पुढे जी डिझाईन आहे ती बाहीला आपण लावणार आहोत. हे पहा, मी कट करून घेतलेला आहे मागचा आणि पुढचा भाग. ह्याची डिझाईन पण शोल्डरवर बरोबर आलेली आहे. मध्ये जो भाग आहे तो बरोबर आलेला आहे मागचा पुढचा. आणि इथे बाहीही मी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. थोडीशी बॉर्डर हवी होती त्याच्यामुळे मी साडीतलंच हे असं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. इकडे मी पूर्ण घेर पण साडीचा कट करून घेतलेला आहे. हा पुढचा भाग आहे, जे पदराच्या साईडचा भाग होता तो मी पुढच्या साईडला टाकलेला आहे. मध्ये जॉईंट करून घेतलेला आहे. यालाही जसं आपण अस्तर जॉईंट केलं तसंच याला पण करावं लागतं, कारण पन्ना कमी झालेला आहे बॉर्डर काढल्यामुळे. त्याच्यामुळं साडीही आपल्याला मध्ये जॉईंट करावी लागते अम्ब्रेलासाठी. आणि इकडे मी खाली 4-5 इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आपण नंतर बॉर्डर लावणार आहोत त्याला आणि शिलाई पण करणार आहोत, त्याच्यामुळे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे साडीचं कापड. हा मागचा पार्ट पण मी व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे अस्तर लावून. हे बाही आणि हे पुढचा आणि मागचा टॉपचा पार्ट आहे. हे आता आपले कटिंग पूर्ण झालेले आहे. इथे मी गळपट्ट्या घेतलेल्या आहेत. हे जेवढा गळा असेल तेवढाच गळपट्ट्या पण आपण कट करून घेणार आहोत अस्तरच्या. दोन्ही साईडच्या मी गळपट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. इथे जेवढा आपला 2.5 इंचाचा गळ्याची रुंदी आणि खोली 7 इंच असं दोन्ही पार्ट आपण गळ्याचे काढून घेतलेले आहेत अस्तरवर. हे नंतर पलटी करणार आहोत. हे आता आपला पूर्ण शिवून रेडी झालेला आहे one-piece, साडीचा one-piece. मागचा आणि पुढचा गळा पाहू शकता तुम्ही आणि खाली घेर पण पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. भरपूर घेरवाला असा पूर्ण साडीचा हा dress शिवलेला आहे.
4.5 मीटर अस्तर लागलेला आहे याच्यासाठी आणि पूर्ण साडी वापरलेली आहे. हा one-piece तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.